नवरात्र स्पेशल उपवासाच्या पदार्थांच्या सिरीजमधला आजचा दुसरा पदार्थ आहे आणि ज्यामध्ये आपण करत आहोत खमंग अप्रतिम चवीचे उपवासाचे cutlet. आणि या cutlet ची रेसिपी अगदी सोपी आहे, काही स्टफिंग नाही, काही नाही, फक्त एकत्र सगळं करायचं आहे आणि मस्त अशी tikki किंवा हे cutlet तयार करायचे आहे. सोबतच आपण चटणी पण तयार करणार आहोत. ही मस्त चटपटीत चटणी सोबत हे cutlet खूप अप्रतिम लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपली ही जी सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण नवरात्र स्पेशल उपवासाचे पदार्थ दाखवत आहोत, तर यामधला आजचा दुसरा पदार्थ आहे. जर पहिला पदार्थ तुम्ही बघितला नसाल उपवासाचा तर तो नक्की जाऊन बघा, खूप मस्त अप्पे झाले होते. तर आज आपण हे जे cutlet बनवलेले आहे ना, यामध्ये तुम्ही व्हेरिएशन पण करू शकता. जसं मी यामध्ये बटाटा वगैरे घातला नाहीये, तर तुम्ही यामध्ये थोडासा बटाटा, उकडलेला बटाटा किंवा थोडेसे रताळं, म्हणजे अर्धा रताळा किंवा असा छोटासा इतका रताळा उकडलेला, ते पण घालू शकता. एक बाइंडिंग पण छान येईल. आणि फक्त पनीरची टेस्ट जर तुम्हाला आवडत नसेल तर हे कॉम्बिनेशन करून पण तुम्ही हे cutlet तयार करू शकता. तर चला आजच्या आपल्या या सिरीज मधल्या दुसऱ्या उपवासाच्या पदार्थाला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला दीडशे ग्राम इतकं पनीर लागणार आहे. एक कप मी इथे मखाने घेतलेले आहे आणि अजून काही इथे साहित्य काढून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करता करता मी हे काय घेतलं आणि किती घेतलं हे सांगते. तर इथे एक कप मखाणे घेतले. त्यानंतर हा जो makhana आहे तो मी रोस्ट केलेला नाहीये किंवा भाजून घेतलेला नाहीये, कच्चाच आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हा आपल्याला थोडासा सोक केलेला makhana इथे लागणार आहे, म्हणजे भिजवलेला makhana लागणार आहे. तर एक फक्त दोन मिनिटं या पाण्यामध्ये ठेवायचं आणि या पाण्यातून हे लगेच काढून घ्यायचं. हे मखाने पाण्यात आहे तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेऊ, जे आपल्या या cutlet ची टेस्ट अजूनच वाढवेल. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा म्हणजे मोठी जेवढी येईल तेवढी किंवा अर्धा कप इतकी. त्यानंतर मिरची घेतलेली आहे, तर तिखट मिरची असेल तर तीन ते चार घ्या किंवा जर कमी तिखट असेल तर त्याहून जास्त, किंवा तुमच्या मनाप्रमाणे आणि तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसे तुम्ही इथे मिरची ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे जिरे घेतलेले आहे. आता यामध्येच हे जे भिजवलेले मखाने आहे तर हे पाण्यातून काढून यामध्ये घालू आणि याला छान बारीक करून घेऊ. हे इथे मखाने भरल्यानंतर हा मिक्सरचा पॉट इतका पूर्ण भरला होता, तरीही तुम्ही बघू शकता आपण बारीक केल्यानंतर हे सगळं अगदी थोडं झालेलं आहे. मखाने दिसताना असे फुललेले दिसतात, पण ते जेव्हा बारीक करतो तेव्हा ते पूर्ण असे एकत्र आणि त्याची क्वांटिटी जी आहे ती खूप कमी होऊन जाते. तर इतके आपण जे एक कप घेतले आहे ना ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि मखाने जर तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही याऐवजी बटाटा, उकडलेला बटाटा घालू शकता. एक मोठा बटाटा उकडलेला किसून घ्यायचा, किंवा बटाटा जर खायचा नसेल तर तुम्ही यामध्ये रताळं सुद्धा घालू शकता, जसं मी सुरुवातीला सांगितलं.
जर मखाने असेल तर मखाने घाला, नसेल तर मग तुम्ही इथे बटाटा किंवा मग रताळे असेल तर रताळे घालू शकता. तर एक मोठा रताळं घ्यायचं आणि त्याला पण उकळून घ्यायचं, साल काढून घ्यायचं आणि किसून घ्यायचं. तर आता इथे आपण हे सगळं घेतलेलं आहे. जे आपण मखाने बारीक करून घेतले ते या मोठ्या पॉटमध्ये घातलेले आहे, म्हणजे आता याला सगळ्यांना आपल्याला मिक्स करता येईल. आणि जे आपण पनीर घेतलं होतं तर इथे मी दीडशे ग्राम इतकं पनीर घेतलेलं आहे. इतके ज्या क्वांटिटीमध्ये आहे ना दोघा जणांना आरामात होतं, दोघा जणांचा उपवासाचा मेन्यू सेट होतो. तर मी इथे दीडशे ग्राम पनीर छान किसून घेते. तर हे बघा, छान किसून घेतलेलं आहे. बारीक किसणीने किसलं तरी चालेल, जाड किसणीने किसलं तरीही चालेल, कारण आपण जेव्हा हे मिक्स करतो तर ते छान इझिली मिक्स होतं. त्यानंतर इथे मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तर ते घेतलं आहे पाव कप. चवीपुरतं मीठ यामध्ये घालू आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ. तर हे बघा, हे सगळं छान मिक्स झालं आणि आपलं हे कटलेटचं मिश्रण तयार सुद्धा झालं. आता काही नाही, मस्त कटलेट करायचे किंवा tikki तयार करायची या पद्धतीने. तुम्हाला जसा आकार द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता. मी इथे गोलच ठेवलेला आहे. तर हे बघा, याच पद्धतीने मी सगळे कटलेट तयार करून घेते. ही tikki करताना ना खूप जाड ठेवायची नाही, अशी इतकी थिकनेस ठेवायची, एक सेंटीमीटरपेक्षा थोडी कमी. तर हे बघा, आपल्या सगळ्या tikki तयार करून घेतल्या मी. आता ही तळून घेऊ. तर तुम्ही तेल खात असाल तर तुम्ही तेलामध्ये तळा, तूप खाणार असाल उपवासाला तर तुम्ही तुपामध्ये तळला तरीही चालेल. आता मी इथे शेंगदाणा तेल वापरत वापरत आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती सुरुवातीला ही tikki एक मिनिट छान एका बाजूने तळून घेऊ. इथे आपण शॅलो फ्राय करत आहे, त्याच्यामुळे खाण्यासाठी पण एकदम उत्तम आहे. जास्त फ्राईड किंवा ऑइली आपण उपवासामध्ये खायला नको, त्याच्याने ॲसिडिटी होते. तर ही महत्त्वाची टिप आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे आणि बरेच जण खात सुद्धा नाही, बऱ्याच जणांना साबुदाणा सुद्धा चालत नाही उपवासाला. तर हा जो पदार्थ आहे तर हा खाण्यासारखा आहे आणि अजिबात ॲसिडिटी वगैरे होणार नाही. सुरुवातीला एक दोन मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती दोन्हीकडून आपण ही tikki मस्त फ्राय करून घेऊ. तर हे बघा, किती सुंदर रंग आलेला आहे. गॅस कमी ठेवायचा नाही, जर कमी गॅस ठेवला ना तर ही tikki तेलामध्ये विरघळू शकते. तर इथे थोडा सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि त्यानंतर थोडासा रंग आला ना की मग गॅस मीडियमवरती ठेवून ही दोन्ही म्हणजे हे टिक्क्या दोन्हीकडून छान भाजून घ्यायच्या. तर हे बघा, किती सुंदर रंग आलाय. आता आपण हे काढून घेऊ आणि या टिक्कीसोबत खाण्यासाठी एक मस्त चटपटीत अशी चटणी तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या पॉटमध्ये सुरुवातीला आपण कोथिंबीर बारीक करून घेतली होती, कोथिंबीर आणि मिरची. तर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी आता भरपूर कोथिंबीर घेते.
त्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे पुदिन्याचे पानं घेतलेले आहे. आता पुदिन्याचे पानं किंवा पुदिना तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. आत्ता मी जेव्हा बनवते ना तर तेव्हा माझा उपवास नाही आहे म्हणून मी आत्ता थोडासा पुदिना यामध्ये घालत आहे, नाही घातल्यानंतर तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू म्हणजे या चटणीला छान बाइंडिंग येईल आणि थोडीशी साखर यामध्ये घालू. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आहे. थोडंसं मी इथे आईस क्यूब्स घालत आहे म्हणजे आपल्या ज्या चटणीचा रंग आहे ना तो छान होईल. आणि आता याला आपण ब्लेंड करून घेऊ किंवा मिक्सरमध्ये हे छान बारीक करून घेऊ. तर हे बघा, आपली ही मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. दिसताना रंग किती सुंदर आलेला आहे आणि ही अगदी मस्त चटपटीत आहे. लिंबाच्या रसामुळे खूप छान याचा म्हणजे याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. आणि लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये दही सुद्धा घालू शकता. मी इथे लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपली ही चटणी तयार आहे, cutlet तयार आहे. आता आपण हे सर्व करू. तर हे बघा, या cutlet चं आणि या चटणीचं कॉम्बिनेशन इतकं अप्रतिम लागतं, तुम्हाला सांगते. मस्त चटपटीत ही चटणी आणि त्यासोबत हे छान असे गोड तिखट असे आपले हे पनीरचे cutlet. तर इथे पनीर आणि makhana घातलेला आहे. तुम्ही याऐवजी कुठलेही कॉम्बिनेशन करून ही जी tikki आहे ती तयार करू शकता. आहे ना किती सुंदर मस्त दिसत आहे, छान टेक्स्चर आलेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवलं आणि इतकं अप्रतिम चवीची ही tikki तयार होते. अगदी सिंपल आहे, टेस्ट म्हणजे असं खूप काही खूप म्हणजे खूपच टेस्टी होते किंवा खूप सारे पदार्थ आपण यामध्ये घातले असं नाही आहे, पण उपवासाला खाण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर एकदा नक्की ट्राय करा जर तुम्हाला पनीर आवडत असेल तर, आणि या नवरात्रामध्ये करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका.
बघितलात ना किती मस्त आपले हे cutlet तयार झालेले आहे. आता नवरात्राचे नऊ दिवसांचे उपवास आहे. बऱ्याच जणांचे तर दोन्ही वेळ उपवास असतात, म्हणजे सकाळी बरेच जण मिठाचं वगैरे खात नाही आणि संध्याकाळी असे मिठाचे उपवासाचे पदार्थ पण खातात, असं पण असतं. तर आता नऊ दिवस किंवा अठरा दिवस जे कोणी खात असेल त्यांच्यासाठी इतक्या साऱ्या रेसिपीज तुम्ही जर करायच्या असेल तर रोज रोज तर खिचडी करून चालणार नाही. साबुदाण्याची खिचडी तर आपण काही रोज रोज खाऊ शकणार नाही. तर असे वेगवेगळे पदार्थ मी नऊ दिवसांचे नऊ रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. काही त्यामध्ये गोड रेसिपीज पण राहणार आहे. तर आजची ही जी रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि ही सिरीज पूर्ण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपीज घेऊन येईल, त्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओज असतात आपले, किंवा जेव्हा आपण शनिवारी लाईव्ह ठेवत असतो तर त्याचं पण नोटिफिकेशन तुम्हाला येईल. टायमिंग मी थोडासा कमी जास्त, म्हणजे कधीतरी ॲडजस्ट होत नसेल तर मी टायमिंग थोडा कमी जास्त किंवा चेंज करते. तर अशा वेळेस हे जर तुम्ही नोटिफिकेशनचं बेल आयकन प्रेस केलेलं असेल ना, तर मग तुम्हाला मस्त नोटिफिकेशन येतं आणि एकही रेसिपी मिस होणार नाही. चला तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.